आम्ही आमचे हितसंबंध बाजूला ठेवले आणि सर्व मिळून एका बॅनरखाली आम्ही एकत्र आलोय.
आंबेडकर चळवळीतल्या नेत्यांचा, पदाधिकाऱ्याचा अंत शासनाने, प्रशासनाने बघू नये.
दलित पॅन्थर पासून सर्व संघटना या सर्व एका निळ्या झेंड्याखाली एकवटलेल्या आहेत.
पुण्यामध्ये सर्व आंबेडकरी संघटना यांची एकजूट झाली असून त्यांनी नुकतीच पत्रकार परिषद घेतली आहे. पाहूया या पत्रकार परिषदेमध्ये सर्व आंबेडकरी नेत्यांनी काय काय भूमिका मांडल्या.
सेना, लोकजनशक्ती पार्टी, भारतीय बौद्ध महासभा, भारत मुक्ती मोर्चा अशा अनेक संघटना, जेवढ्या संघटना पुणे शहरामधल्या आहेत, दलित पॅन्थर पासून सर्व संघटना या सर्व एका निळ्या झेंड्याखाली एकवटलेल्या आहेत. लढेंगे और जितेंगे हा नारा देण्यासाठी आम्ही या सर्व आम्ही.
पुणे शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक कासाठी मंजूर केलेली महानगरपालिकेची जागा महाराष्ट्र शासनाने चुकीच्या पद्धतीने खाजगी विकासकाच्या घशामध्ये एका व्यावसायिक कारणासाठी टाकलेली आहे आणि त्या ठिकाणी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मारकाला स्मारकाची जागा ही संपुष्टात आणलेली आहे. त्याच्या विरोधामध्ये पुणे शहरातील सर्वच आंबेडकरी पक्ष संघटनाच्या संघटनांनी एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक कृती समितीची स्थापना केलेली आहे आणि या स्मारक समितीच्या नेतृत्वाखाली मंगळवार पेठेतील मालधक्क्याच्या जवळ ससून हॉस्पिटलच्या समोर असलेली दीड एकर जागा आणि त्याच्या बाजूला असलेली अडीच एकर पार्किंगची जागा अशी जवळजवळ चार एकरच्या जागेमध्ये महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं भव्य दिव्य स्मारक व्हावं आणि ती जागा स्मारकासाठी देण्यात यावी या मागणीसाठी दिनांक सात फेब्रुवारी रोजी सकाळी दहा ते दुपारी पाच वाज सायंकाळी पाच वाजेपर्यंत हजारो आंबेडकरी जनतेच्या वतीनं धरणे आंदोलनाचा कार्यक्रम आम्ही करणार आहोत आणि या कार्यक्रमाच्या वतीनं सर्व पुणे शहरातील आंबेडकरी सर्व पक्ष संघटनांचे नेते, पदाधिकारी, आमचे कार्यकर्ते एकत्र असल्यामुळे आंबेडकरी जनतेमध्ये एक फार मोठा उत्साह आहे. परंतु ज्या पद्धतीत समिती सांगेल त्या पद्धतीने सर्वजण कामं करतील आणि या आंदोलनाचा पहिला टप्पा म्हणून सात फेब्रुवारीला सकाळी दहा वाजता डॉक्टर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक समी स्मारक मालधक्क्याच्या पासून विस्तारीकरण कृती समिती या बॅनरखाली डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक मालधक्क्याचं आहे तिथून बा डॉक्टर कलेक्टर कचेरीच्या पर्यंत हा मोर्चा जाईल आणि यामध्ये हजारो नागरिक सहभागी होतील आणि यामध्ये याचं नेतृत्व सर्वच पुणे शहरातील आमचे आदरणीय आंबेडकरी पक्ष संघटनांचे कार्यकर्ते, नेते आणि पदाधिकारी हे करतील.
याच्यात महत्त्वाचा मुद्दा असा आहे की सर्वे नंबर चारशे पाच मंगळवार पेठ मालधक्का ही जी सार्वजनिक बांधकाम खात्याची जागा होती आणि मगाशी सांगितल्याप्रमाणे विलासराव देशमुखांनी आत्ताचं जे सांस्कृतिक भवन आहे त्याच्या उद्घाटनाप्रसंगी ही शेजारची सार्वजनिक बांधकाम खात्याची जागा ही या स्मारकाला देण्याचं पब्लिक मीटिंगमध्ये जाहीर सभेमध्ये जाहीर केलं होतं. परंतु नंतरच्या काळात ते वचन न पाळता त्यांनी कॉर्पोरेशननी त्यावेळेस असा ठराव केला. त्यावेळेस दिमदिमे कालकथित दिमदिमे आणि आता माजी नगरसेवक विलास वाडेकर यांनी कॉर्पोरेशनमध्ये ठराव केला की सदर शेजारची जागा ही आंबेडकर भवनाच्या विस्तारीकरणाला सार्वजनिक बांधकाम खात्याकडून घेऊन त्याचं विस्तारीकरण करण्यात यावं असा सर्वसाधारण सभेने पुणे महानगरपालिकेच्या असा ठराव केलेला आहे. आणि त्या ठरावानुसार ही जागा सार्वजनिक बांधकाम खात्याकडून घेऊन तिथं विस्तारीकरण करावं असं हे करण्यात ठराव करण्यात आला. परंतु नंतरच्या काळामध्ये कॉर्पोरेशनने अजून एक त्यांना विनंती केली कमिशनरनी सार्वजनिक बांधकाम खात्याला की या जागेच्या बदल्यामध्ये आम्ही तुम्हाला कसबा पंपिंग स्टेशनच्या शेजारी तेवढीच जागा आम्ही तुम्हाला देतो आणि आपण जागांची अदलाबदल करूया, असा सुद्धा प्रस्ताव महानगरपालिकेच्या वतीनं सार्वजनिक बांधकाम खात्याला दिला होता. या जागेवर public semi public P S P असं रिझर्वेशन होतं महानगरपालिकेचं डेव्हलपमेंट प्लॅनमध्ये, परंतु त्या रिझर्वेशन काढण्यासाठी त्याचा नगर विकास खात्याने ठराव केला आणि तसा ठराव करून त्यांनी ही जागा जी काही पब्लिक सेमी पब्लिक आहे तिच्यातून काढून निवासी आणि कमर्शियल हेतूसाठी वापरण्यात आमची हरकत नाही असा ठराव करून त्यांनी कॉर्पोरेशनला पाच ऑगस्ट रोजी दोन हजार चोवीसला नगर विकासने हरकत प्रमाणपत्र दिलेले महापालिकेला उद्देशून. आणि त्याच्यानंतर बरोबर एक महिन्यांनी निविदा ही जे ॲग्रीमेंट झालं जे खाजगी बिल्डर सोबत, त्या बिल्डर सोबत त्याच्याबरोबर एक महिन्यानंतर जे ॲग्रीमेंट झालं त्या ॲग्रीमेंटप्रमाणे साठ लाख नव्वद साठ कोटी नव्वद लाख रुपयांमध्ये ही जागा ही त्या निविदा जे घेणारे आहेत एन जी व्हेंचर्स आणि त्यांचे दोन joint venture partners Mind Space आणि डेन्व्हर नावाची जी एक फर्म आहे असे ते दोन जॉईंट पार्टनर आणि मूळ जो एन जी व्हेंचर्स या तिघांनी मिळून साठ लाख साठ कोटी नव्वद लाख रुपयामध्ये ही जमीन त्यांना देण्यात आलेली आहे. मित्रो, सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे की रेडी रेकनर प्रमाणे का होईना पण या जागेची किंमत जवळजवळ तळमजल्याची कमर्शियल किंमत तळमजल्याची कमर्शियल किंमत पर चौरस मीटर एक लाख सोळा हजार काहीतरी असं म्हणजे एक त्याची किंमत आहे पर स्क्वेअर स्क्वेअर मीटर.
म्हणजे एवढी किंमत जरी काढली आपण तरी कोट्यवधीचं त्याचे किंमत होती. चार पाचशे कोटी रुपयाची जे किंमत असलेली जमीन किंवा त्याहून अधिक असणारी जमीन ही निव्वळ साठ कोटी नव्वद लाख रुपयांमध्ये या निविदेद्वारे या एन जी व्हेंचर्स, माइंडस्पेस आणि डेनवर या तीन जॉईंट व्हेंचर पार्टनर्सला देण्यात आलेली. आमचं म्हणणं असं आहे की या गोष्टीमध्ये प्रचंड भ्रष्टाचार झाला आहे.
की जी जागा महाराष्ट्र सरकारची म्हणजे पीडब्ल्यू डी ने ताब्यात असताना ती जागा एम एस आर डी सी ला केवळ एक रुपया भाड्याने अशा पद्धतीने ती सुरुवातीला नव्वद वर्षासाठी भाड्याने दिली. तर एम एस आर डी सी ला ही जागा मिळाल्यानंतर एम एस आर डी सी ने ती जागा देण्यासाठी आतापर्यंत जवळपास पाच टेंडर काढले. पाच टेंडर काढल्यानंतर चार टेंडरला कुठलाही रिस्पॉन्स आला नाही आणि पाचव्याच टेंडरला रिस्पॉन्स का आला? P W D, M S R D C आणि एन जी व्हेंचर्स या तिघांवरती आम्ही आरोप करतोय. परंतु थोड्याच दिवसामध्ये दुसऱ्या पत्रकार परिषदेमध्ये एन जी व्हेंचर्सचे पार्टनर कोण कोण आहेत यांच्या नावासह आम्ही सगळे आंबेडकर चळवळीतले पक्षप्रमुख याचा बुरखा फाडल्याशिवाय आम्ही राहणार नाही. तर या देशामध्ये अमृतसरचं प्रकरण असेल किंवा महाराष्ट्रामधलं परभणीतलं प्रकरण असेल, मग तुम्ही पुणे शहराचा तिसरा नंबर लावण्याची मानसिकता तुमची आहे का, हा सुद्धा या माध्यमातून आमचा यांना सवाल आहे. हे ह्या अंत आंबेडकर चळवळीतल्या नेत्यांचा, पदाधिकाऱ्याचा अंत शासनाने, प्रशासनाने आणि पीडब्ल्यूडी ने आणि एम एस आर डी C असेल किंवा बिल्डर असेल यांनी बघू नये.
हे जे आंदोलन आहे हे सात तारखेला सकाळी दहा वाजता सांस्कृतिक भवन या ठिकाणी पार पडणार आहे. त्याचप्रमाणे हा या आंदोलनाचा जो आहे हा पहिला टप्पा असणार आहे. जर आमच्या बंधूंनी जी भूमिका मांडली, ज्या भूमिकेला घेऊन जर शासनाने सात तारखेनंतर लगेचच जर कुठली भूमिका घेतली नाही तर आम्ही हे आंदोलन जे आहे हे तीव्र पद्धतीने पुढे घेऊन जाणार आहोत. पहिला मुद्दा जो आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक भवन, मंगळवार पेठ, पुणे अकरा, शेजारील चारशे पाच क्षेत्र आठ हजार नऊशे चौरस ही जागा भवनाचे विस्तारीकरण पुणे महानगरपालिकेने त्वरित हस्तांतरित करण्यात यावी. नंबर दोन, महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने सदरचा भूखंड खासगी बिल्डरला देण्याकरिता काढलेली निविदा त्वरित रद्द करण्यात यावी. नंबर तीन, पुणे महापालिकेने मुख्य सभेत केलेला ठराव क्रमांक एकशे तीन तारीख वीस सात हजारची अंमलबजावणी करण्यात यावी. आणि नंबर चार, सदर भूखंडावर बिल्डरने चालू केलेले विकासाचे काम त्वरित बंद करण्यात यावे. ही आमची सर्वांची जी आहे ती भूमिका राहील.
जेव्हा ही खाजगी संस्थेला देण्याचा आणि कमर्शियल प्रस्ताव आला तेव्हा चळवळीने उठाव केलेला आहे, ही बाब लक्षात घ्या.
जिथं चुकीचं होतं तिथं आंबेडकर चळवळ कडाडून विरोध करेल, म्हणून ही प्रक्रिया आम्ही सर्वांनी एकत्रित येऊन करण्याचं ठरवलं.